मित्रांनो, हे चिकन कुठे आहे?
थांबे ते
हे बाई चिकन
हे चिकन आम्ही वगैरे सर्व लावून ठेवलं, पाणी सुटलंय त्याला, लिंबू वगैरे लावून सर्व.
जवळजवळ अर्धा तास झाला.
मॅरिनेशन करून ठेवलं आहे.
आणि आता फोडणी देतोय. हे कुक दाखव, कुक आपला. हे कुक आहेत आमचे, हे चाकचूक चाकचूक सहकारी
आणि सहकारी
हेल्पर
मित्रमंडळ.
एडिटिंगला मी तेल टाकलंय, थोडा टाकू अजून बस.
हे ऑइल आहे,
भरपूर होईल बघ.
टाकू काय आणखी तेलकट पीठ काढू काय?
नको बस.
नको
नंतर वाटलंच कर ह्याच्यावर टाक.
नंतर तर वेगळा लागेल फोडणीचा तेल तर फोडणी
कसं
कोथिंबीर नाही ना आणलं. हे बघ, हे घे लसूण लसूण.
काय झालं तेल.
आता होईल, टाक स्पीड वाढव जरा, पटकन होईल.
मग मेले घाबरलो.
तर मित्रांनो या गॅस अरे ते मा भाजीत पाहिजे लवडे.
टाक ना कितना. काय बोलू मित्रांनो, आता मला गपच बसायला लागणार.
काय काय मध्ये
हा चल लसूण टाक.
लसूण झाले.
लसूण झाले ते आता खाली जाऊन बसले.
ए पल्ली की दुसरी
हा ती घे त्यातली पपई आण, ती पण ते ठेवले ते ह्याच्यात कोपऱ्यात.
पली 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 हे पली घे,
हा ते
कशी ही वाली हे घे
चमचो घे. हे बाबा तांदूळ झाले आहेत आमचे. भात कुठे आहे? भात कुठे आहे? हा आमचा
राईस.
कमी कमी तांदूळ टाकत तेल जास्त झालं नाही, तेल बरोबर आहे.
राईस आहे, खतरनाक. बघा गरम आहे
म्हणजे तेल तू अजून नाही टाक, उडताय.
हे खडे मसाले टाक, हे खडे मसाले टाक.
ओढताय. हा
अरे तो कसं घेतलं जमतो तो ठेव.
हे बाबडे मग हे
तुझी चमच्यावर नको ना.
अरे तो घे.
हा बघा
हो अरे
हा
चमच्यावरून पण भांडणं करतो.
तू सांगशील तर काय, विचारलं तर हा बोललो की नाही.
हा घे नाही तो घे. नाही ते काय कांदो.
कांदा हो बोल विराज, तू टाक.
त्याला बोललो मी करतो, नाही मी करणार.
तुझं ग्रेव्ही मसाला घे.
काय बोलणार आता. लसूण त्याला पाहिजे तरी पण ती कुठे काढून ठेवलं बघा. आणि मी हात घातलं की मला ओरडतो.
ती मला पाहिजे, मला भाजीत पाहिजे.
हां
अरे टाक पटकन.
किती वेळ करतो, झाला असता.
हा
आणि याच्यातच मसाला टाक मस्तपैकी छान.
<laughs>
तो चिकन मसाला घे.
ए ए तू ह्या टाक सगळं, कांदो टाक आधी, टाक सगळं.
Chicken masala, chicken masala where is it? हे बघ चिल्ली,
तो बघ चिकन फ्राय मसाला.
ग्रेव्ही ग्रेव्ही
हो चिकन ग्रेव्ही बोल ना मग.
हा हा
हो माच पाहिजे एवढं.
हां कांदा टाकलेला आहे.
लसूण बघ, लसूण काली पडली.
गॅस गॅस जरा कमी कर.
घालवलं काय शुभमान? कापला नाही तो नीट पूर्ण खालसर.
नाही ते काय पूर्ण कापायचं कांदा
मी पूर्ण कापलं, तुकडं पण केलं होतं.
अरे लॉलीपॉप बनवतो ना, ते चांगलं असतं. हा मिटला बाहेर बरोबर.
चांगलं भाजतो त्याला कांद्याला.
भाजायचं असलं तर फास्ट कर.
ते तो तिखट घे, तिखट घे, तिखट.
बांधायचं.
हलद हलद किधर है हलद? फिरो फिरो.
पलतो पलतो.
जरा जरा.
जरा ब्राउन होने, ओनियन को ब्राउन होने तक पकाइए.
हाँ पक्का ही है. और ये तुमको पका रहा है. <laughs>
और ये ओनियन भून जाने के बाद जो ब्राउन ब्राउन कलर आता है, वो
ये आदमी.
जैसे इसके मुंह में दिख रहा है वैसे.
ब्राउन कलर.
मराठी.
चिकन खाली कैमरे के लिए अच्छा रहता है,
<laughs>
और उसको पकाना पड़ता है.
और ये दोनों आपको पका रहे हैं.
अरे उद्या उद्या भेटतात.
वो
हळद
हळद बस
थोडी
थोडीशी टाकली,
थोडीशी टाक,
ते तिखट मसाला.
तिखट मसाला.
भरपूर
थोडं टाकलेलो आहे, थोडं वर वाटल्यास नंतर टाकता येईल वर. टाक अजून, टाक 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 थोडं टाक.
हाँ,
आई
हा, अरे गाडी, सॉरी, माय मिस्टेक.
राहत नाही रे आता. बघू.
emotions emotion, control your emotions.
control. हळद जास्त आले.
जास्त झाली.
काढून घे, हळद काढून घे. <laughs>
आम्ही अशा तऱ्हेने सुकं चिकन करणार आहे. ते सुकं चिकनच करणार आहोत ना रे?
भातावर काय घ्यायचा?
हो, थोडी ग्रेव्ही ठेवायची. भात तर चांगलं होतं, काय होतं त्याला?
भात पुलाव सारखं.
फ्राय राईस असं खातं.
भात तसं आहे.
विराज इकड नाही, इकड नाही, इकडे इकडे आपण.
हेल्पर बघा, हेल्परने मनावर घेतलं नाही.
हो टाक, ग्रेव्ही टाकती.
मीठ टाकत असेल, थोडं टाकलं असेल चालेल, म्हणजे अजून कांदा मॅरिनेट होईल.
हे पाण्याचं झाकण, पाणी टाकायला लागणार आहे पाणी.
आता संपला.
हां बस बस, त्याच्यात पण टाकलं.
पण वाटणार कसा मम्मा होणार आहे.
गप. काय पण याचा सारखं काय घाणच इमॅजिन करत असतं काय.
तुला शिव्या देणं गरजेचं आहे काय?
हे दे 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 दे.
कोकणी म्हणून शिव्या नाही ना तर काय येणार.
बरं ठीक आहे, मी पण कोकणीच आहे,
बस. ए विराजा पाणी दे.
मैं कोई बाहर से नहीं आया.
टाकू
सगळं नाही टाकलं तो, सगळं टाकलं ना
पाणी नको ते.
मग पाण्याशिवाय मला ती ग्रेव्ही होणार आहे.
इथं ह्या वितळलं पाहिजे ना गट्टू गट्टू.
टाक टाक अजून पाणी टाक. ए पाणी टाक,
गॅस ही पकडा
पाणी टाक टाक. आता कसं, आता बघ.
हे बाहेर जाय
आणि त्यात एक कड येऊन दे मस्त. काय बोलतो?
हा मग आता कसं बोललो,
विराज, इकडेच आलाय जरा.
हा, त्या करू रे ऍडजस्ट. बिर्याणीचा टाकतात
नको ते काय काय एकदम
नको चिकन मसाला
हे नाही टाकत आहेस?
सर्व मसाला नको,
नाही, खडा मसाला नाही,
नको टाकू.
खडा मसाला जास्त होईल कारण ह्याच्यात पण असं ते
मग ते फोडलं हो कशा?
ते भातात टाकलं.
आम्ही भातात टाकले का पाना.
अच्छा,
जास्त मसाला कडक नको, हे पाणी नाही.
भात कधी मगाशी केलं?
भात केलं तो का.
हे बाई बारीक कर उलटी घे नको.
आता जरा गॅस फास्ट कर, म्हणजे कड येऊन दे शांत मध्ये.
तू मसाला टाकलायस ना तोच घे, तू फक्त बारीक कर म्हणजे तो घट्ट होईल.
ग्रेव्ही झालेली आहे
शांत.
मस्त, वास टेस्टी झाली आहे, जरा वास मस्त येतोय.
आणि चिकन मसाला दुसरा टाकत नाही ना? चिकन मसाला.
खावंच लागेल.
पाणी टाक.
ग्रेव्ही झाली आहे, आता बारी आहे चिकन की.
हो, तेल सुटतात आहे, बरोबर आहे एकदम.
ए इकडे दाखव.
थांब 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 थांब
इकडे इकडे, या साईड नाही, या साईड नाही.
हां
थांब थांब, तू थांब तू थांब.
आरामात आरामात.
ए, या साईड नाही.
ए शुभम तिकडे पकड, बघा तेल उडल.
नाही, तू टाक आता, तेल नाही म्हणणार आता, काय घाटी ते मला.
दाखव इकडे, मला दाखव जरा.
अब ये बारी आ गई चिकन की.
हा.
थांब थांब विरा, तसं नको, तो एकदम टाकून नाही तर पडेल का.
तू हे धर ना.
ओके.
वाव,
हे हे बघ, राहिला.
काय?
हे इकडे. एक घास जाईल.
हे घास जाय ना.
हा, शुभम तुला काय बोलायचं आहे?
एक घास आहे. हा
आता नाही, नंतर बघ.
इकडे दाखव, जवळ दाखव.
लांब टाकता, लांब टाक, कुत्र आहे.
नाही, इकडे टाक. मला दाखव एक एक शॉट लावतो.
हे थोडं मीठ टाकायचं बाकी.
ए शुभम जरा तिकडे मार.
बस बस तरी.
याच्या ग्रेव्हीवर फ्राय करून घेतो.
हा.
अब ये हम चिकन को पकने के लिए रखेंगे और पकने के बाद चाट कर खाएंगे.
गंदे लोक.
अब ये हमको गंदा बोल रहा है क्योंकि ये खाता नहीं और बना के हमें यही दे रहा है. अब कौन गंदा है आप ही बताए.
तुझा टाकला फुल.
काय नाही काय.
थोडं पाणी टाकलं नाही तेल सुटतं, पण झाकण पाहिजे होतं ना ते.
तो एक पाणी टाकाय हवं
नाही, टाकूया पाणी, पण आधी ग्रेव्हीवर भाजून घेतो होतो तेजू.
थांब थांब देतो मी.
हा.
होय, मी काढून ठेवतो.
हा.
खालून फास्ट कर मग, मस्त ते पाणी पण सुटेल चिकनला थोडा.
खाली भातच हे आहे,
बघ, फास्ट कर आणि थोडा पकडून व्यवस्थित.
बाजू केला, चल. लोटो लोटो लोटो, अरे लोटो लोटो, बस बस बस.
हा बघ, पाणी सुटेल तो. 2 मिनिट ठेव तसं, ढवलू नको, काय नाही होत. 2 मिनिट ठेव, पाणी सुटेल.
इथे टाकायला.
काय ते हे नाही होत.
तुका चुकून ठेवलं. हा हा.
पाणी सुटेल चिकन. 2 मिनिटे, 2 मिनिट असं ठेव ना, पाणी सुटेल त्याला. पण ढवलू नको.
खराब.
हे पाणी वत जरा, त्याने टाकतो काय.
पाणी होत आता.
हवं पाणी, हवं पाणी प्याले. ये देख पेले में पानी है. ए विराज भाई
तू या, तू या.
मला वाटतं आपण लास्ट पार्टी ती मी ही चोरली होती बघ.
पाणी होतं नाही. वत वत सगळं वत.
कुछ भी मत बोल यार.
एडिट कर.
अजून लागणार आहे पाणी थोडं थोडं.
बस, अभी इसको 10 मिनट रखेंगे.
पाणी टाक, पाणी टाक.
हो भाई.
हा, आणि पाणी आटवूया तेजू. हा, आणखी एक प्याला पाणी टाकूया आणि पाणी आटवूया.
पाणी, हा, पाणी एकच प्रोडक्ट, जास्त पण नको. विराज आणि ह्या जरा ह्या इकडेच कर.
आणि आटवूया.
पाटी आला.
तरी तर वाटतं रे तसं. तू इकडनं आता इकडनं वाकून बघितलं ना, इकडनं वाटतं बदल पाणी तर पण इकडनं वाकून बघितलं की इकडं वाटतं की नाही.
बस बस बस.
मीठ टाकायचं बाकी आहे ना?
होय होय, आठवणीने टाका.
हा बघ, तुम्ही सगळ्यांनी बघा तेजू.
दाखव हातावर.
नको, कमी कर.
हा,
टाकलेलं आहे मीठ त्याच्यात आधी.
टाकलेलं आहे, कमी कर.
बस.
बस.
हा टाक, हा टाक, टाक. लागला हे तर
हो.
तर घे.
टाकलेस.
हा
हा,
बस बस विराज, बस.
जास्त लागलं तर काढू शकत नाही. हा चल,
बस ना, केलंय.
हातात नाही ना हे केलं होतं मीठ केलाय, मग पास झालं.
हे ढवल, मिक्स कर, मिक्स it अच्छे से.
मस्त आहे.
चिकन मसाला पाहिजे होतो.
काय झालंय त्यांना मसाला टाकला नाही.
थांब मी घरनं घेऊन येतो, थांब जरा.
जा अंदाज.
इथं आहे दुकान.
इथं म्हणजे तर इथं नाही आहे, लय चालायला
हो हो, टाक थोडस. ए ए हो, टाक थोडस.
खाली आहे तिकडं.
टाकला नाही त्यानं त्याच्यात.
कशात कशात
टाकलोय.
चिकन चिकन
कशात टाकलं?
तो नाही, तो नाही टाकलो.
अरे बिर्याणी, मग बिर्याणी नको त्याच्यात.
हा बिर्याणी टाकूया म्हणतो, त्याच मी मगाशी बोललो.
त्याला चव येईल नाही. कसं असं म्हणजे ते पण मसाला चांगला नसतो.
आता वास येईल बघ चांगला. हॅलो, ढवल मी याला तिथलं तिथे ढवल.
आता
तिकडे नेलं टाकला.
Mix it.
मिक्सीत बनणार आता.
मस्त आला. अशा चिकनच्या पुढे असल्या ना की रेटवाय जरा मजा येते. हा
आणखी एक पहिले पाणी टाक.
यासाठी तर आलं होतं.
ए दर्पण पाणी टाक.
<laughs> हा पाणी दोन पेलं झालं, दोन पेलं आधी.
टाक आटवूया आपण, म्हणजे चिकन ह्या बघ वरती राहते ना चिकन, नीट शिजल ना म्हणजे आटवूया आपण. आपलं गॅस काय संपलं तरी चालेल.
जास्त नको, बस बस.
तेजू सगळा डुबल ना सगळा तेजू.
झाकण लावा,
हा
हा डुबून.
आता पाणी सोडल अजून थोडंसं.
हो पाणी सोडत चिकन.
मग सगळं कसं बसतो कशी आहे ढावला
एकदा ढवलून घे आणि बस कर, बंद कर.
दाखव कधी तिकडे.
हा
तो कांदा उचलतो, तो कांद्यात पडेल तर परत म्हणशील.
म्हणजे बॉम्बा मारशी. आता वास थांब थांब.
त्याने ढवलला नाही, वरणच दिलं.
हा
ए तुम्ही पण वास घेऊन बघा.
बिर्याणी, बिर्याणीचा वास येतो एकदम खतरनाक. मला वाटतं ह्यातला अर्धा मीच खाणार आहे, अर्धा तुम्ही बघून घ्या दोघांना.
ही व्हिडिओ ज्यावेळी युट्यूबला जाईल ना, इकडे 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 मॅड, ही व्हिडिओ जेव्हा युट्यूबला जाईल ना, ज्यांनी ज्यांनी प्लॅन कॅन्सल केलाय, 8 जण होतो आम्ही, 8 जण, आणि आता आम्ही चौघे जण आहोत
हा ह्याच्याकडे चौघे चालू आहे, पण आमच्यात दम आहे. काय हा मुंबईवरून आलाय, 800 600 किलोमीटर.
शुभम दाखव. 600 किलोमीटर.
<laughs>
आणि आम्ही 150 150.
चला तर राहील.
चला मग आता हे सीझनची वाट बघूया.
तोपर्यंत काही टेंट लावून ठेवायचे.
हा आता टेंट लावून घ्या, चला.
इकडे पण दाखवा भरपूर, इकडे पण.
हो ए
हे अशा मोठ्या सांगितलं, अशा मोठ्या
घाणच बंद झाला. ते चिकन झालंय झणझणीत, टेस्ट पण आहे खतरनाक.
कट कट आलाय, कट चिकनला.
कसलं दिसतंय बघा, पाणी सुटले माझ्या तोंडाला आत्ताच.
हे ग्लास बघून चुकीचं काही समजू नका. हे ग्लास बघून
ही ग्लास आहेत पाण्याची.
राईस.
पाण्याची ग्लास.
तर आम्ही जेवायला बसतोय मस्तपैकी मजेत.
यार कांदा कुठं आहे?
हे हाय, हे कांदा, हे त्या पिशवीत आहे, पिशवीत आहे, ती पिशवी आतमध्ये ठेवली.
दर्पण
थांब मी घेतो घेतो.
कसला घालतोय
बघा मस्तपैकी चिकन
कुठलं गणपती काय केलं तर कोण
मोठा
पण घे.
राहायचं कोण सांगलं?
शिजलंय खतरनाक.
का?
हा महाभारत कोण लिहिलं?
मग तो वाढलो खय, वाढलो खय तो.
महाभारत कोण हा, लहानपणीपासून मोदक नाही खायचो तो.
वाढलो काय तो? तो वाढलो काय? वाढलो काय पण तो?
पण लहानपणीपासून तो मोदक नाही खायचो.
बस आधी तेवढाच दे,
आणि मग असं आता इम्पोर्ट एक्सपोर्ट होता ना.
लागला तर घेन मी, तुला घे
हा, ॲव्होकाडो वगैरे आपल्याकडे उगता नाही ना, तरी मग आपले लोक खातात ना.
वा,
हे तू कांदो हवाय.
कांदा फेकताय की.
होय लागतो.
बस झालं, बस
घे, आपल्या तिघांच खायचं आहे.
बस झालं.
हे भात खाली लागलो की काय? होय आहे.
तेजस घे, त्याची बटाट्याची भाजी पण दाखव.
हा ते बटाट्याची भाजी दाखव तुझी. हा व्हेजिटेरियन वाला आहे आमच्यात.
व्हेजिटेरियनची बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी, सोल बटाटा.
हा व्हेजिटेरियन ह्यासाठी करतो की ह्याला चांगली बायको भेटावी म्हणून,
येस, मला चांगली आणि सुसंस्कृत,
वन ऑफ the reason.
जिनं कुणाशी संबंध नाही
बस चला तर चला मित्रांनो, तुम्ही पण आता जेवायला या, आम्ही जेवतोय. तर मित्रांनो एकदम जेवण बिवण झक्कास केलेलं होतं, तुम्हाला ते दाखवलंच मी. आणि हा आमचा टेंट लागला आहे. आणि आता इथे दाखव, इथे दाखव, पकड मोबाईल पकड.
तिकडे बघ,
इथे टेंट उभा होतोय, दाखव टेंट उभा होतोय दाखव.
तिकडे खाली वर
तू लावलंस काय?
नाही,
मग इकडे जा, इकडे लावलंय ना, नाही लावलंय बघ जा, लावलंय.
लावलेला इकडे.
खिच मेरी फोटो.
हे आमचा फायनली टेंट उभा राहिला आहे. तरी वाडीतल्या ग्रामस्थांनी याची नोंद घ्यावी.
हा तो तुझा डायलॉग मार. ही खिडकी आहे इथे,
इथून आम्ही टायगर बघू शकतो.
ही खिडकी आहे आणि हे ओपनिंग आहे.
ते राहू दे ओपन.
टायगर बघण्यासाठी
आणि हे इथे हे असं पडू, असं ओपन राहावं म्हणून इथून एक बांधायला आहे. हे साधी आता ही ओपन, हे सोडलं की इथे बंद होईल आणि चेन लावून घ्यायची. हे वाघ, रात्री वाघ येईल ना, ते वाघ बघण्यासाठी पॉईंट आहे हा, point of view tiger.
point, वाघ बघण्यासाठी पॉइंट आहे. Noted the point to mark.
आणि इथून वाघाला पकडायला हा बाहेर पडणार आहे. हे आतमध्ये जा, टेंट मध्ये जा, अंदर जा.
वाघाचा आवाज जरी आला ना,
इकडनं लावडे, इथनं नाही ते इथलं
हो बघ, हो बघ, हे आतमध्ये आमचा टेंट.
जाळी लावून घे.
जवळजवळ हा 6 माणसं झोपू शकतात एवढा मोठा टेंट आहे.
कशा बांधून
चटई टाकलेली आहे.
ते भांडीचे पादले बिदले नको, जाऊच नको वारा.
आणि आमचे आता बिस्तर, हातरुण,
घोंगड्या
गोंगड्या. मी तर मध्येच झोपणार आहेत कारण माझे पाय लांब आहेत.
सगळं काही. एक कुठची पूर्व दिशा रे? समुद्र पश्चिमेला असता.
पाठी आपली गाडी लावली तिकडे पूर्व दिशा.
बघा, बघू शकता किती मोठं आहे टेंट आमचा.
त्या साईडला
समुद्र कसा आहे इकडं?
खालच्या साईडला आहे.
असं इकडं आहे. हा, मग ही पूर्व दिशा इकडं.
झालेला आहे आमचा टेंट पूर्ण. ओके, आता आम्ही आतमध्ये झोपणार.
ए थांब हे.
नाही, बाहेर झोपणार म्हणून टेंट लावलं तिकडं.
हा बाहेर झोपणार आहे टायगर साठी.
शिकारीवर जाणार आहे मी रात्री.
ए नेऊ आतमध्ये.
काय म्हणतोय काय? हे बो, ही आमच्या हॉस्टेलची चादर.
तिथे पण आपल्या बॅग आहेत ना, ते चार चार.
हा, अरे हॉस्टेलची चादर माझ्या आणलं की काय?